ये देखो, आगे माई की कृपा से अन्न क्षेत्र परिक्रमावासी के लिए भंडारा चल रहा है बोरास घाट. नर्मदे हर, नर्मदे हर. ये है नंबर बाबू जी के, आप उनसे संपर्क कर सकते हैं. ये देखिए, ये है, यहाँ पे हम अभी भोजन प्रसादी लेंगे, थोड़ा विश्राम लेंगे और आगे की ओर चलेंगे. ये देखिए, ये आगे का रास्ता है और ये घाट का रास्ता है. नर्मदे हर, नर्मदे हर. यहाँ पे व्यवस्था की गई है भोजन प्रसादी विश्राम की. ये देखिए, यहाँ पे बनता है भोजन प्रसाद. नर्मदे हर. ये मैया जी सेवा कर रही हैं, ये बाप जी करते हैं. हे माई आहेत कोपरगावचे, हे इथं सेवा द्यायला येतात. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, 2-4 महिन्यासाठी महाराष्ट्रातून इथं सेवेला येतात. हे बाबा आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, स्थान है विशाल भंडारा, पता बोरास घाट, नर्मदा क्षेत्र. बजरंग बली की जय. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आलेले आहेत महाराष्ट्रातून खास सेवेसाठी. यांचं 3 परिक्रमा आत्तापर्यंत झालेले आहे या महाराजांच्या बरोबर. हे विशाल भंडारा, बोरास घाट, नर्मदा क्षेत्र, इथं हे सेवेसाठी आलेले आहे 4 महिन्याच्या. आपला अनुभव जरा सांगा आणि नाव सांगा, कुठून आला?
आम्ही कोपरगाव.
अच्छा.
कोपरगाव, कोपरगाव धारणगाव, गोदावरी किराणारी इथून आलेलो आहोत नर्मदा परिक्रमेचा, नर्मदेच्या सेवेसाठी परिक्रमावासींच्या. त्यांना इथं बोरास घाटावर भोलेबाबा जय माईकी यांच्या आश्रमात थांबलेलो आहे.
अच्छा, हां.
इथे आम्ही जवळजवळ 2020 पासून सेवेसाठी येतोय.
2020 पासून, हां.
हो.
हां.
आणि महाराजांसंग 2 वेळेस परिक्रमेचा अनुभव आलेला आहे.
अच्छा.
आनंद घेतलेला परिक्रमेचा.
तुम्ही स्वपत्नी?
हो.
अच्छा, आणि काय अनुभव एखादा?
अनुभव काय आता महाराजांचे शेती काय आपण आमचे दवाखाना बंद झाला, तब्येत एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा, अगोदर औषध पाणी होते चालू?
नाही, अगोदर फक्त हे मंडळीला होते चालू.
अच्छा.
त्याच्यानंतर परिक्रमेत आल्यापासून अजिबात नाही.
अजिबात काहीच नाही त्रास, सगळ्यात त्रास बंद झाला.
हा.
हा हा.
आता थकत जीव चालला म्हणलं.
हा?
थकत चालला जीव होता.
हा, ती तर आहे, वयाप्रमाणे थोडंसं राहणारच, त्याचा काय विषय नाही. पण तुम्ही तुमचा अनुभव एखादा सांगा ताई.
काय तुम्हाला अनुभव आला असेल ना परिक्रमेला?
मैयाच्या किनारी आल्यावर मैया आपापच अनुभव देते आपल्याला, आपापच अनुभव होतो आल्यानंतर.
<laughs> हे तर खरं आहे, पण तरी
जे जे मनातली इच्छा आहे ती पूर्ण करते नर्मदा मैया.
करते ना सगळे?
हो, सगळ्यांची करते.
हा.
तुम्ही म्हणलं इथं मग आम्हाला हेच भोजन पाहिजे तर तेच मिळणार तिथं.
हा, हे खरं आहे. हे तर प्रत्येक वेळा मिळालेलं झालेलं आहे. एखादं मनात इच्छा काय असेल तर ती मिळते.
मैया आपल्या संघ राहती, आपल्याला समजून सुद्धा येत नाही.
अच्छा, हा.
10 किलोचं, 20 किलोचं बोजा आपल्यावर.
ती वेळ ती वेळ निघून गेल्यावर आपल्याला, ती वेळ निघून गेल्यावर आपल्याला मैया आपल्या संग होती.
10 किलोचाच बोजा राहतो आपल्या याच्यावर, पण 20 किलोचा होतो तेव्हा आपल्याला
मैया आपल्याला दर्शन
हा, आपल्याला कळतच नाही की कधी दर्शन देऊन जाते आणि सगळं कार्य करून जाते पण.
ते सगळं ती वेळ निघून गेली का आपल्याला कळत, अरे मैया होती, आपण ओळख.
हा, मग कळतंय. अरे रे, आपण ओळखलंच नाही.
हलकं वजन झालं का? हलकं होतं ना वजन.
हा, होते होते.
तेव्हा असं वाटतं की मै आता मैया निघून जाते ना, तेव्हा असं वाटत की हलकं वजन झालं बा आपलं असं. तर मैया येते ना तेव्हा 20 किलो.
काय काय टायमाला 2-3 किलोची झोली पास वाटत, पण 30-40 किलोचं बोजा आपल्या पाठीवर दिला का काय?
हा, वजन.
<laughs> होते होते होते, खरंच होते <laughs> होते होते. हा तर अनुभव आम्हालाही आलेला आहे आणि ते खाण्यापिण्याचा पण खरंच आलेला आहे.
खाण्यापिण्यात तुम्ही सकाळीच एखाद्याला जर नाही म्हटले ना, चहाला म्हणा किंवा
हा, तर दिवसभर मिळत नाही.
नाही, नाही, मिळत नाही.
जेवणाला म्हणा, तुम्हाला संध्याकाळपर्यंत तसंच राहावं लागणार.
हो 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 हो.
काहीच म्हणजे काहीच भेटू देत नाही. आपल्या बॅग मध्ये बिस्किटचा पुडा असला तरी ती खाऊ देत नाही.
खाऊ देत नाही. Correct correct.
मैया आहे काय?
आणि जर मनाची इच्छा असेल एखादं काही खायची, फळ फ्रूट किंवा काय, तर लगेच पुढं 15 मिनिटाच्या आतमध्ये मिळतंय.
मिळतं मिळतं.
एक तासाच्या
कुठून येतंय काय माहीत, हो.
हा, येतं ते आपोआपच.
हा. येतंय ना?
आम्हाला एक माणूस याच्यामध्ये म्हणलं होतं.
आता हे आम्ही जवळजवळ 2018 पासून इथे आश्रमावर येतो.
हा.
अजूनपर्यंत आम्ही 1 किलो गहू दळून नाही आणले.
नाही नाही.
1 किलो गहू दळून आणलेलं नाही?
नाही.
1 किलो सुद्धा गहू दळून नाही आणले.
मग कोण देते दळून?
हे परे काय आपले ते दाते देतात पीठ आणून.
अच्छा, तयार पीठच देतात?
हो, तयार पीठ.
आता ही सेवा बघून देते, सेवा जास्त आहे ना आपली, त्याच्यामुळं कोणी फोन नंबर नेत नाही, तर मग सेवा जास्त आहे त्याच्यामुळं मग देते.
अच्छा अच्छा. हा, हा.
योगदान देतात लोक.
हा हा हा.
आपलं हे बघून शनिवार चांगलं भोजन देतात.
हा, स्वामी समर्थ म्हणतात आपल्याकडे, सेवेकरी वा, सेवा करा.
हा, स्वामी समर्थ.
सेवा.
हा, त्यामुळे तुम्ही सेवेकरी आहात, सेवा करताय आणि ते पण परिक्रमावासियांची सेवा करताय तुम्ही.
हो, परिक्रमा.
म्हणजे किती पुण्य मिळत असेल आपल्याला. आणि खरं आहे, ती ऋण पण फेडताय तुम्ही.
याला पण
आपण 120 दिवसाचं जेव्हा आलेला असतो, ते 2 टाइम जेवलो तर 240 टाइम जेवलेलं असतो, त्याचं पण ऋण फेडताय.
त्याला बी पारायण बी दिलतं आम्ही ते.
कुठे?
हा, दत्त
गरुडेश्वरला.
गुरुडेश्वरला, हा.
गरुडेश्वरला 3 वेळेस तीन तीन अनुष्ठानं झाले.
तुमचे?
हा.
हो.
अरे वा वा, गुरुडेश्वरला.
हा.
3 परिक्रमेमध्ये 3 अनुष्ठानं झाले, 3-3 दिवसाचे.
वाचलं ना.
अरे वा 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 वा, काय खरंच ग्रेट आहे तुम्ही पती पत्नी.
नर्मदे हर नर्मदे। दोस्तों, ये है पति पत्नी दोनों भी, ये कोपरगांव महाराष्ट्र से आए हैं यहाँ पे। और यहाँ पे आके ये देखो, ये मंदिर है और ये विशाल भंडारा बोल लिखा है, पत्ता बोरास घाट नर्मदा क्षेत्र। संपर्क कर सकते हैं, ये नंबर है 9009688021। भोले बाबा नर्मदे हर नर्मदे। आपको ही कुछ सेवा वेवा करना है तो यहाँ आके सेवा कर सकते हैं। नर्मदे हर।